कालवण होतंय का नाही?
चला, कोण आले? शुभ्रा, कोण आले? ही कोण आहे? ही कोण आहे ग? हा, कोण आहे या? मामा का संदीप भाऊ? संदीप भाऊ. हळूच एवढी एवढंच आवाज काढती आणि बोलती. चला तर भाऊन ताई आले ते. तुम्ही म्हणसान काय होतं तर वर्ष श्राद्ध होतं होय आई? आईंच्या सासऱ्याचं, बरोबर का? तिकडं आजीनाच्या आंटीन ते आहेत, तिथं वर्ष श्राद्ध होतं. आज गेलतो आम्ही सगळेजण, भाऊ पण तिकडून आलते होय.
आले होते, आता आमंत्रण दिलं होतं म्हणलं यावं लागतं, कोणी नाही कोणी.
हा.
आत्या आणि बापू राशीनला गेली होती, नाही तर आत्या बापू आली असती.
हा.
कोणच नाही.
कोण?
बाईला पण दाजी आज पालखीत जायचं,
त्यांची आज अॅनिव्हर्सरी ना.
अॅनिव्हर्सरी पण आहे त्यांची. मग 10 वाजता ठरलं जायचं.
रेशमा.
मग चला म्हणलं येऊ जाऊन. 11 वाजता इथं.
11 वाजता आलते.
तो ठेवला का नाही स्टेटस त्यांचा?
कोणाचा?
आणि मसाला
रेशमा मसाला.
नाही अजून.
चालवला आईचा,
आणि भरणीच चालवली आखीच, आखीच नेते.
असला भारी वास येतोय, लय भारी वास येतोय, असं वाटतंय मसाला खावा.
हं.
लय कालवण तर लय भारी होतंय.
आखीच नेली. कांदाही टाकला ना त्याला छान असा.
लय वास, म्हणजे मी आणते ना ते माऊलीचा विकतचा, त्यांनी जरा आता तरी कमी येते. आणि ह्यांना लय तरीच ध्यान होतं या.
हम्म.
त्यांना म्हणलं थांबा आईचा मसाला घेऊन येते.
हम्म. छान छान मसाला, चांगला काळा मसाला.
चला तर
भरणी आणि वहिनीला म्हणलं मसाला नाही तर म्हणलं भरणीत घेऊन जा.
भाजी भरणीच नाही, मसाला सगळा वापरा, वापरला वापिस द्यायची असली दे, नाही तर राहू द्या. <laughs> भरणीच नाही म्हणला तर ह्याच्यात ते वतायचं आणि वाया जातोय. कसली होती हो कॅरी बॅग आहे? लाल जरत कॅरी बॅग होती, एका भाजीचा वायाला जातो. मग त्यापेक्षा भरणीच नाही. आम्ही भरणी सुद्धा खंगळून बघतो पाण्याने, इतकं छान आहे, इतकी चव मस्त अशी.
सवय लागली आईच्या मसाल्याची.
शुभ्रा, काय चालवलं आत्यानी ग? काय चालवलं? मसाला.
ही काय तुझा मसाला आहे,
हा, तुझा मसाला आहे. तुझ्या बापाचा ठेवला मसाला.
तिथून आणलाय म्हणते.
तुझ्या बापाचा आहे मसाला.
घरातून आणलाय ती म्हणती
आमच्या
आमचा मसाला
मसाला
आजीने केलाय म्हणा.
ठेवला तुझ्या आजीचा.
आमच्या आजीच्या हातचा आहे म्हणा. हाय शुभ्रा.
आमचा मसाला आहे आता ते.
तुला तर मध्येच म्हणलं होतं नाही तर नाही म्हणे, आम्हाला एकाचीच चव लागली आहे.
आता त्यांना सवय झालती ना त्यांना. मध्ये मी गेल्यावर त्यांची भाजी बघितल्या, म्हणलं आणा, लय छान मसाला आहे, तरी बिरी लय भारी येते. एकच चमचा मसाला टाकला ना तरी लाल जर, दुसरं काहीच नाही टाकलं तरी पण.
कांदाही घातलाय ना.
हा, नुसतं ही टाकायचं शेंगदाण्याचं कूट, लसूण, कोथिंबीर एवढीच फोडणी टाकली ना तरी लय छान भाजी होती. आम्ही तशाच भाज्या बनवतो ना,
एक चमचा लय होईल त्यांच्या कालनाला.
एक चमचा टाकतो आम्ही, झणझणीत बनवतो तेव्हा.
असू द्या तर चला. मला तर व्हिडिओ काढायला सवडच मिळाली नाही. जशी हैदराबादवरून आली ना तसं जवळजवळ लोणच्याच्या आपल्याला किती हो काल जवळजवळ 65 किलो लोणच्याची ऑर्डर होती.
आणि माझा पहिलाच व्हिडिओ आहे या.
65 किलो सुद्धा पॅकिंग.
सगळं लोणचं पॅक करणं, पोस्टाचं वेगळं टाकणं, कुरिअरला वेगळं टाकणं, लाडू चिवडान बेसनाचं लाडू सगळं करायला टाइम गेला माझा.
तरी आता ड्रायफ्रूट लाडू राहिले आमचं बनवायचं, त्याची ऑर्डर आमची बुकिंग.
काल 6 वाजता निवांत झाली, 6 वाजता काल.
आम्ही येऊन आल्यानंतर आम्ही तर ऑर्डरी पण टाकल्या आणि असंच व्हिडिओच नाही, पहिलाच व्हिडिओ आहे. ते म्हणते हैदराबादला बी तिथंच व्हिडिओ काढला अश्विन ताईबर, आणि आता बी इथनं सुरू केलं. म्हणलं पहिला व्हिडिओ काढावा.
घरी आल्यापासून जे काम चालू झालं काम.
घरी आलं पण नाही काढला आम्ही व्हिडिओ. लय कंटाळ होतं तिथं. रेशमा ताईचा ह्यांचा कुणाचाच व्हिडिओ नाही काढला परत नाही. आणि सगळ्याचे फोन चालू होते, रविभाऊचा, रेशमा ताईचा, अश्विन ताईचा, स्वाती मावालती तिचा, सगळ्यांचा फोन चालू असल्यामुळे म्हणलं कोण कोणाच्यात कसं बोलायचं, त्याच्यामुळे आम्ही काय फोन चालूच केला नाही. डायरेक्ट आताच म्हणलं छान असा व्हिडिओ.
मांडीवर मला उठू दे, माझे कपडे काढायचे, कपडे खराब झाले माझे.
शुभ्रा.
मला बायपाशी जाऊन व्हिडिओ काढायचा होता.
उठा उठा की.
पोरींचं ही सगळं आवरलं 10 वाजता.
हा.
ही म्हणलं स्टेटस ठेवलं सगळ्यांनी असं तसं.
झोप.
आम्हा म्हणलं आंटीचा फोन आलता, मग मी म्हणलं उरक चल जाऊ.
हा.
मग परत इकडं आलं, असं झालं.
शुभ्रा, झोप आली तुला?
चल झोपायला, चल कटव झोपायला.
शुभ्रा यायचंय का फिराय तुला? शुभ्रा फिराय यायचंय तुला?
ते जाते का ते बरं फिरायला
चल मी चालली आहे.
मामा बरं.
बघती या भाऊंकडं.
चल आपण दोघी जाऊ, आपण दोघी जाऊ.
जाती का? सकाळी उरकलं, फ्रॉक ही घातली, मला म्हणली फिरायला जायचंय का?
मी फिराय चालली, लवकर चल.
म्हणलं हो.
नाही होय, नको येऊ.
चल जायचं आपल्याला रामोजी फिल्म सिटी बघायचं. चल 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 की.
गाडी आली, चल. चल की.
मसाला नेऊ नका.
मसाला नेऊ
कोणाचं कशावर
नेऊ का?
भाजीला भाजीला
हा नेऊ का?
निकी म्हणा भाजी करायला.
गबस झोप आली तिला.
कंटाळली ती, कटाळली पण.
चला
चला तर ही चालल्यात म्हणून म्हणलं एक व्हिडिओ काढा आहे तोपर्यंत.
जायचं, पोरी घरी येतील 5 वाजता अजून.
4ला शाळा सुटते ना.
बारामतीला जायचंय त्यांना, जाताना वह्या हे सगळं शाळेचं सामान न्यायचंय.
शाळेचं सामान घेऊन जायचं.
लय काम.
पेन्सिल, पेन, वह्या, दप्तर आणले असेल तरी.
नाही जायचं संकल्पमध्ये एक एक डझन घ्यायचं आणि जायचं.
हम्म.
बॅग आहेत पहिल्याच.
बॅग आहेत, कंपास आहेत, दप्तर आहेत, पुस्तकं आहेत.
तू जायची का शाळेत शुभ्रा? शाळेत जायची?
पुस्तक कशाचे आहेत?
शाळेत मिळतात पुस्तकं.
हा, शाळेत भेटते पुस्तक 9वी पर्यंत.
जायची का?
नाही जायची म्हणती.
नाही जायची. मग शेण काढायची का घरी? हा शेण काढायची होय.
शेण काढायची आजीला, शेण काढ.
मला म्हणते माझं सर हांबाचा.